वांग्याच्या भाजीचे वेगवेगळे प्रकार तुम्ही खाल्ले असाल आणि केले असाल. अशा पद्धतीने भरली वांगी एकदा नक्की करून पहा. कुठल्याही प्रकारचं वाटण न करता साध्या सोप्या पद्धतीने हाताखालच्या पदार्थांमध्ये पटकन होणारा हा प्रकार आहे आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही चुटकीशीर करू शकता. तर त्यासाठी पाव किलो वांगे या पद्धतीने कट करून घेतलेले आहे. वरचा देठाचा भाग कट करून त्याला जे काटेरी भाग असतात ते काढून टाकलेला आहे आणि त्याला मधोमध दोन चिरा देऊन घेतलेला आहे नेहमीच्या भरल्या वांग्याप्रमाणे. आणि मिठाच्या पाण्यामध्ये साधारण दहा मिनिटं त्याला ठेवलेलं आहे, जेणेकरून यामधला काळपटपणा निघून जातो. तर इथे आपल्याला वाटण करायचं नाही. घरात असलेलं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट जे असतो नेहमीसाठी किंवा हाताखाली आपण करून ठेवलेला असतो तेच घेऊन आपल्याला हे भाजी बनवून घ्यायची आहे. तर इथे मी साधारण अर्धा कप इतकं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट घे-, घेते वेळेस बारीक कूट घ्यायचा म्हणजे छान व्यवस्थित आपल्याला भरता येतो. पावडर मसाल्यांमध्ये दीड चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि चमचाभर इथे मी धने पावडर घेतलेला आहे. अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, चमचाभर गरम मसाला घेतलेला आहे. आता हे सगळे पावडर मसाले हे शेंगदाण्याच्या कुटावर टाकून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सोबतच इथे मी टाकत आहे आलं लसणाचं जाडसर असं कुटलेलं पेस्ट किंवा तुमच्या हाताखाली जर पेस्ट करून ठेवलेलं असेल आलं लसणाचं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. भरपूर अशी कोथिंबीर आणि त्याचबरोबर तीन चमचे इतकं लिंबाचा रस आणि चमचाभर साखर यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि लागेल तसं थोडंसं आपल्याला एक दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून या मिश्रणाला छान असं बाइंडिंग येईल, एकसारखा गोळा तयार होतो. तर या ठिकाणी आता या पद्धतीने सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला या वांग्यामध्ये छान व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने केलेली भाजी दोन दिवस खराब होत नाही. फ्रीजमध्ये ठेवताल तर तीन ते चार दिवस खराब होत नाही, कारण यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही. आणि तर या ठिकाणी आता जमेल तेवढं छान असं दाबून या वांग्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे वांगे छान व्यवस्थित भरून घेतलं की आता आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. तर डब्यासाठी जर बनवत असाल तर रात्री हे सगळी तयारी करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी फक्त वाफून घ्यायचं एवढंच करू शकता. भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये इथे मी साधारण पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं. आठ ते दहा कढीपत्त्याची पानं सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि जे आपण वांगे भरून ठेवलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि अर्ध्या मिनिटासाठी या पद्धतीने हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटानंतर आपल्याला हे वांगे झाकून वाफून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला गच्च झाकण वगैरे लावायचं नाही, तर ताटामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ते ताट यावर ठेवायचं आहे, जेणेकरून आपले वांगे छान असं वाफतील. वरच्या साईडला पाणी तापलं की छान असा वाफ तयार होतो आणि वांगे छान असं वाफल्या जातात. तर यामध्ये पाण्याचा अजिबात आपण वापर केलेला नाही, तरीसुद्धा छान असं हे वांगे वाफल्या जातात. तर या पद्धतीने एकदा वांगे वाफून या पद्धतीने वांग्याची भाजी करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल.
फक्त यामध्ये आपल्याला दर एक मिनिटाला झाकण काढून छान व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. झाकण काढते वेळेस वरच्या साईडला गरम पाणी ठेवलेलं असते, त्यामुळे अगदी सावधपणे काढायचं आणि छान व्यवस्थित मिक्स करायचं. तर या ठिकाणी इथे साधारण एक आठ ते दहा मिनिटानंतर छान असं हे वांग्याची भाजी वाफल्या गेलेली आहे. तुम्ही बघू शकता नरम झालेली आहे आणि थोडीशी जर जास्तीचं गाळ असं तुम्हाला आवडत असेल तर आणखीन यावर झाकण लावून तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून छान असं वाफल्या जाते. आता गॅस बंद करूया. अशा पद्धतीची केलेली भाजी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत तोंडी लावण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी भाजी आहे. नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. साधी सोपी भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.